नमस्कार मित्रांनो, Kiran Bhilare vlogsमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे. आज आमच्या बहिणीचं लग्न आहे, तर आम्ही सगळे तयारी झालो आहे, चाललो आहेच. आता 1 वाजलेत, हळदीचा कार्यक्रम चालू झालेला आहे. आम्ही थोड्या वेळातच निघणार आहे. आणि आमच्या सगळे हे उरकल्यात वहिनी आमच्या, त्याच्यानंतरनी श्रुतिका उरकल्यात, श्रुती ही वाईफ आणि छायाबाई. चला तिथलं हे लावायचं राहिलं आणि चला पुढं. त्याच्यानंतरनी गाडी आता येते, हे बसतात सगळे उरकतात. सोन्या आणि आपली बबडी तिथंच गाडीत बसलेली आहे मला वाटते. बबडी कुठे बसली या? हा, तर तिकीट ठेवायचं आहे आणि ते इकडं मी नेतो जाताना. हा ठेव तिथं. श्रुती आमची छकुली निघाली बघा. हा, आपण कुठं चाललोय? लग्नाला चाललोय. तर यायचंय बाई तुला बाळा. तर आता आम्ही सगळे फॅमिली निघालेलो आहोत. चला आम्ही पण निघतो. इथं असं अडकवतो मी, लय भारी वाटतं, लय भारी वाटतं. तिकडं काढू ना, गार्डन आहे तिथं. हा काढतो. चला आता हे गाडीतून निघतात, बबडी पण आहे तिकडं. आणि आपण आपली टू व्हीलर घेऊ आणि निघूया. आम्ही येतो पाठी तुमच्या, जाऊ द्या. पिल्ली गेली या, पिल्लीला घेतलं असतं पण नंतर जाऊ द्या. चले दादा, तू कसं येतोय?
गाडी येते.
हा ठीक आहे, चला मग आम्ही जातो पुढं. चेंज करायला लागली <laughs> बायकोच्या राधानी. चल 11 स्टारवाल्यांनी बघा कसलं भारी बनवलेलं आहे. हा पोरांचा आहे सेटअप बनवलेला आहे. आणि इकडे पण आहे. हा इकडं इकडे असा सेटअप पूर्ण बनवलेला आहे. बोरमधून पिराच्या माळ्या त्या ठिकाणी आपल्या बहिणीचं लग्न आहे माझ्या. बघितला, बायकोच्या नादाने पॅन्ट घेतली 700 रुपयाची. <laughs> निळी पॅन्ट जरा सूट होत नव्हती त्याच्यामुळं घेतली. आता आम्ही पोचतोय लग्नात. नवरी तर मला शिव्याच घालणार आहे म्हणा, कारण की कसं कोण आहे रे तेव्हा बोरेश्वर लॉन्स आलोय बोल. राईट माराय, लेफ्ट मारतोय, लेफ्ट मारतोय.
हा बरं बरं चालतंय. हा हा चालतंय चालतंय.
काय म्हणतोय?
मला ना तिकडे बोलवलंय, हळदी लागलं तिकडे बोलवलंय.
कुठं?
आणि
हे आहे बघा बोरलाईन हॉलमध्ये आम्ही फोटोशूटला वगैरे भारी केलेले आहे.
आई कुठे आहेत?
चला हळद लावते तिथं जायचंय.
आई कुठे आहेत?
का ग?
हा काय
अंकुल आता कुठे
बा तो काय
आलो? या आमचे मित्र पोलीस आणि हा बाब्या. आलो आलो, चला जाऊया आपण. त्याचप्रमाणे अमर देखील आपल्याला आलेला आहे इथे. आपण जेवायचा मेनू बघूया काय काय आहे जाऊन फटाफट. भूक लागली, चला. हा मामा पण आलेत. काय मामा तर जेवतात आमचे. काय गुलाबजामुन. जेवा जेवा जेवा. काय मग मामा, जेवा जेवा. तर आमच्या गावातले पंटर नवा बरदाडे बाकी बरेच गँग आहेत तिथं. हे सगळे हा पैलवान. तर हे आपले असे फ्रेंड सर्कल सगळे आमच्या गावातली पोरे या ठिकाणी उभे राहिले. जायचं का जेवायला? ह्यांना लागला का इकडे? इकडे बघा पुढं बसलेली पंटर. हे बघा, हे बघा, हे बघा जेवायला बसले ते. बघा पुऱ्या, डाळ भात, समोसा आहे मग वाटतं, वडापाव, पापड, छोले आणि सलाद. हा आणि हा आपला हंटर आलेला आहे पप्या. चला बघा इकडं बबली, बबली चाय बसलेली आहे जेवायला. गुलाबजाम खाते का बाळा?
नाही हो का, तोंडातला काढून ठेवला.
नको होय, डाळ राईसच खायला ते. आणि केळ आहे गाडीत ना, खावा. चला. हे आमच्या आते आहेत सगळे आणि बाहेर झाला जुगलबंदी चालू आहे. काय म्हणताय, बरं आहे ना? <laughs> चला चला. काय नाव ठेवलेलं आहे असा या ठिकाणी. नवरदेव येतात, बाकीच्या सगळ्यांचा मान सन्मान त्या ठिकाणी चालू.
आपल्याला विनंती आहे मंडळी, आयोजकांना विनंती आहे, हळदी कुंकाचे ताट स्टेजवर
चला एंट्री आहे. त्यानंतर इथं पण मध्येच लावलेलं आहे.
साहेबांना विनंती आहे, आपण मंचावर यायचे. या मंगल प्रसंगी ज्यांचं नुकतंच शुभागमन झाले, ते पुणे जिल्ह्यातील आदर्श सदस्य आदरणीय विठ्ठलराव आवळे यांचं नुकतंच शुभागमन झाले. आवळे साहेबांना विनंती आहे, आपण मंचावर यायचे.
एक नंबर हा. शहराकडे लग्नाचं झालेलं आहे कवर मंगलाष्टका वगैरे.
A few moments later.
चला, मस्त पैकी आम्ही घरी आलेलो आहे. बबड्याला कुरकुरे घेतलेले आहे. मस्त पैकी लग्न देखील झालेलं आहे. चला मग, हा व्हिडिओ तुम्हाला आतापर्यंत कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. बबल्या, <laughs> बाय.